बर्ड फ्लूची भीती टाळण्यासाठी चिकन व्यावसायिकांनी चक्क चिकन फेस्टिवलचे आयोजन केले. बर्ड फ्लूबाबतच्या अफवांना आळा बसावा आणि अंडे चिकन खाण्याबद्दल जनजागृती व्हावी यासाठी पशुसंवर्धन विभागाच्या अधिकाऱ्यांनी आणि पोल्ट्री संचालकांनी स्वतः चिकन आणि अंडी खाऊन जनजागृती केली आहे. राज्यात आणि जिल्ह्यात बर्ड फ्लूबाबत अफवांचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहे. जिल्हा पशुसंवर्धन विभाग आणि अमृता हॅचरीज यांच्या संयुक्त विद्यमाने बर्ड फ्लू जनजागृतीसाठी कार्यक्रमाचे आयोजन बर्थडे हॉल येथे करण्यात आले. यावेळी अंडी आणि चिकनचे विविध पदार्थ अनेक मान्यवरांनी खाऊन ते अन्न पूर्णतः सुरक्षित असल्याचा दाखला दिला आहे. पशुसंवर्धन विभाग आणि पोल्ट्री धारकांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. बिनधास्त खा चिकन अंडी असे आवाहन अमृता हॅचरीचे संचालक शरद भारसाकळे यांनी केले आहे.
माझं आव्हान हेच राहील की बर्ड फ्लू हा कोंबड्यांचा आजार आहे, तो माणसाचा काही आजार नाही आणि याचा काही पुरावा नाही की कोंबड्यांपासून माणसाला बर्ड फ्लू झालेला आहे. आमचा या कार्यक्रमामागचा उद्देश हाच आहे की लोकांनी घाबरू नये, बिनधास्त चिकन व अंडी खावे, कारण हे कोरोनाचं जे सध्या थैमान चालू आहे याला आपली स्वतःची इम्युनिटी वाढवणं हाच एक पर्याय. आणि आपण 8 महिन्यामध्ये बघितलं असेल की अंडी, चिकन यांनी लोकांच्या इम्युनिटी वाढवण्याला खूप काही मदत केलेली आहे. म्हणून याला न घाबरता रोज अंडी, चिकन आपण सेवन करावे असे मी तुम्हाला आवाहन करतो. Thank you.
जिल्ह्यात अद्याप बर्ड फ्लू सदृश स्थिती आढळलेली नाही. चिकन अंडी योग्य पद्धतीने शिजवल्यास पूर्ण सुरक्षित आहे. शिवाय ते खाल्ल्याने इम्युनिटी वाढत रोगांशी लढण्याची ताकद अंडी आणि चिकनमधून मिळते. त्यामुळे उत्कृष्ट अन्न असलेल्या या अन्नाबाबत गैरसमज पसरू नये असे आवाहन पशुसंवर्धन आयुक्त गोहत्रे यांनी केले.
आणि हे सर्व पक्षी नष्ट केले जात असल्यामुळे त्यांचा प्रसार होण्याचा प्रश्न उद्भवत नाही. त्यांचे योग्य विल्हेवाट लावण्यात येते. आजपर्यंत आपल्या महाराष्ट्रामध्ये किंवा किंबहुना आपल्या भारतामध्ये कोण्याही व्यक्तीला बर्ड फ्लू हा आजार झालेला नाही, तसेच कोणाचीही मृत्यू आलेला नाही. म्हणून आपल्या amravati जिल्ह्यातील व्यक्तींना, नागरिकांना आमचे आव्हान आहे की त्यांनी बर्ड फ्लू आल्यामुळे चिकन खाऊ नये, अंडी खाऊ नये. चिकन आणि अंडी खाल्ल्याने हा आजार होतो, या अफवांपासून दूर राहावं. आज आपला amravati जिल्हा कुक्कुट व्यवसायामध्ये अग्रेसर आहे. आपल्या विभागामध्ये किंबहुना Vidarbha मध्ये आणि अशा अफवावर विश्वास न ठेवता अंडी खा, स्वस्थ राहा आणि चिकन खा, मस्त राहा. सर्वात स्वस्त प्रथिनाचा पूरक आहार म्हणजे अंडी आहेत आणि भेसळमुक्त प्रथिनं आपल्याला अंड्यामधून मिळतात. दुधासारखी याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची भेसळ करता येत नाही आणि अत्यंत स्वस्त असा हा प्रथिनाचा सोर्स आहे. त्याचा सर्वांनी स्वाद घ्यावा आणि कुठल्याही अफवेला बळी पडू नये. चिकन आणि अंडी खाल्ल्याने कधीही बर्ड फ्लू होत नाही. धन्यवाद.
जिल्हा परिषदेचे अतिरिक्त CEO Tukaram Tekale, कॅफो चंद्रशेखर खंडारे, प्रशांत थोरात, जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त डॉक्टर मोहन गोहोत्रे, जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर विजय रहाटे, अमृता हॅचरीजचे संचालक डॉक्टर शरद भारसाकळे यांच्यासह विविध पोल्ट्रीधारक यावेळी उपस्थित होते. अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.